जिल्हा आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर. तापमानाची वाढ बघता जिल्ह्याभर उष्मघाताचे कक्ष स्थापन. नागरिकांनी उष्णतेपासून सतर्क राहण्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांनी केले आवाहन. नंदुरबार जिल्ह्यात तापमान 40 ते 43 अंशावर असून, नागरिकांना उष्मघाताचा त्रास झाल्यास त्यांच्या तात्काळ उपचारासाठी जिल्हाभर प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्रात उष्मघाताचे कक्ष तयार. जिल्हा आरोग्य विभाग ॲक्शन मोडवरती. जिल्ह्यात तापमानाची वाढ बघता गरज असेल तेव्हाच बाहेर पडा. उष्णतेपासून दूर राहण्यासाठी उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात फिरणे टाळा. भरपूर पाणी प्या आणि गरम कपडे परिधान करणे टाळा. डोकेदुखी, चक्कर येणे, मळमळ, उलट्या आणि गोंधळ ही उष्माघाताची काही सामान्य लक्षणे आहेत. जर तुम्हाला उष्माघाताची लक्षणे जाणवत असतील तर लगेच वैद्यकीय मदत घ्या. सध्या शाळांना सुट्ट्या लागल्या असून मुलं दिवसभर खेळण्यासाठी उत्सुक असतात. या वाढते तापमान बघता मुलांना जास्त वेळ उन्हात खेळू देऊ नका. डिहायड्रेशन टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. त्यात नारळ पाणी, फळांचे रस किंवा इतर थंड पेये देखील पिऊ शकता, असे जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी सांगितले आहे.
आम्ही डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी, नंदुरबार. उष्माघातासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील जे आहे एकूण 63 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि उपकेंद्र जवळपास 290 उपकेंद्र आपल्याकडे आहेत. तर येथील जे वैद्यकीय अधिकारी आहेत किंवा समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, या सर्वांना आपण उष्माघातासाठी तयार राहायला लावलेलं आहे. उष्माघाताचे जे पेशंट येतील याच्यासाठी प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये 2 किंवा 1 बेड त्या ठिकाणी आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे आणि त्याच्यासोबतच उष्माघातासाठी लागणारे जे काही औषधं आहेत हेही पुरेपूर साठा उपलब्ध करून ठेवण्यासाठी आपण सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सोबतच जे काही पेशंट रुग्ण आपल्याकडे उष्माघातासाठी येतील यांना वेळेवरती संदर्भ सेवा भेटावी म्हणून ॲम्ब्युलन्सची सुद्धा आपण व्यवस्था ॲम्ब्युलन्ससुद्धा सुस्थितीत ठेवण्याबद्दल सर्वांना सूचित केलेलं आहे. या निमित्ताने मी आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील जे काही आपले लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या आपल्याकडे जवळपास 1 ते 1.5 महिना अजून उन्हाचं प्रमाण हे बऱ्यापैकी जास्त राहणार आहे. तर गरजेनुसारच आवश्यकता असली तरच आपण घराच्या बाहेर जावे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उन्हामध्ये फिरता कामा नये. अपवादात्मक स्थितीमध्ये जर घराबाहेर जावं लागलं तर त्यासाठीचे जे काही प्रतिबंधात्मक योजना आहेत, जसे की उपरणं असतील किंवा टोपी असेल किंवा एखादी छत्री वगैरे घेऊनच बाहेर पडावे. तोंडाला मास्क वगैरे लावणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. लहान मुलांनासुद्धा या प्रसंगी उन्हाच्या वेळी बाहेर पडू देणं थोडंसं धोक्याचं राहील. आणि सोबतच उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी आपण पिणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही. आणि शक्यतो सकाळी किंवा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी या वेळेमध्येच बाहेर पडावे, जेणेकरून आपल्याला उष्माघाताचा त्रास होणार नाही. तरी लोकांनीसुद्धा या संदर्भात स्वतः काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आरोग्य विभागाने याच्यासाठी सर्व संस्थांवरती, मग प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या पद्धतीने उपाययोजना केलेल्या आहेत. आणि सद्यस्थितीत आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या रुग्णाची उष्माघातामुळे रुग्ण ॲडमिट झाल्याची किंवा मृत्यू झाल्याची आपल्याकडे नोंद नाही.